श्रीकृष्णाला दोन आया होत्या ना, मग ही कोणती आई समजायचं?
यशोदा आहे.
यशोदा,
यशोदा, यशोदा.
हा.
यशोमती बाई.
बोले नंदलाला.
ते पलीकडे बघ ना, लोणी बिनी त्या मडक्यात कसं ठेवलंय मस्त.
चाणक्य नीती.
चाणक्य मिळेल का?
अहो चाणक्य राजगुरु.
हा, ते शिक्षा, ते एक काडी मोडली, चार काड्या मोडल्या, एकीचं बळ.
चंद्र ए,
आणि जसं जसं राज्य बदलत गेलं तसं तसं मग ते
हे काय आहे रे?
हे महल आहे.
महाल त्यांचा.
महाल आहे महाल.
चलो आगे चलेंगे.
किती भारी आहे ना. मी तर
डॉक्टरला उड्या मारतात, मी सर्जन आहे, सर्जन आहे. खरे सर्जन इथून चालू झाले बघ.
पोरग आहे.
पोरग आहे ते.
पोरग आहे ते.
तेव्हा ते जे स्टेटोस्कोप आहे तो स्टेटोस्कोप कसा होता बघ त्या काळचा,
हम्म.
छातीचे ठोके मोजायला वगैरे.
काय असं
पलीकडं मेडिकल आहे, शशाच्या मेडिकल सारखं.
दाजी, तुम्हाला इथं जॉबला लागले 50,000 रुपये पगार सहज देतो.
आयुर्वेदिक औषध.
हा, देते ना,
दोन बी बराटे
हा ना.
एकदम भारी.
त्यांना जाऊ दे.
हे जे आहे ना, हे मेडिकल कॉलेज आहे थोडक्यात. म्हणजे आता इथं औषधं बनवायची कशी ती शिक्षा दिली जाते आणि ते ताम्रपानांवरती लिहून ठेवून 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 मग ते पुढच्या पिढीला ते उपयोगात आलं की हे वापरल्यावरती ते तशा पद्धतीने त्याचा रिझल्ट मिळेल.
औषध मग उकडून घ्यायचं, मग वाटायचं का?
हा, सगळं जडीबुटी वगैरे
इथं बघा.
आणि हे
हा.
त्यांच्या हिशोबाने जर म्हणलं ना आपण, ते बघ असं आहे.
बाई त्या बारगाड्या बी बघ ना.
कसं ऑपरेशन चाललंय बघ ते.
ते बघ ना, मोठं आतड, लहान आतड ते बी दाखवलं
हा,
हा.
त्यांनी.
सगळं सगळं
ते हो.
कवटी बिवटी बघ ना बाय.
बाहेर आहे ना. मग त्यावेळेला बघा ना तुम्ही, साधू संत सुद्धा कसे ऑपरेशन करीत होते.
उधर देख मुर्दा लाश.
म्हणजे हा, वो मुर्दा घर बी इथं.
दाजी,
बघ ना.
हा?
हम्म.
ऑपरेशन इकडे आहे, तिकडे ते रिसर्च करत होते कशाने काय होतं.
बघ ना.
अरे इथं पोस्टमॉर्टम चालू आहे.
नाही गे, इथं पोस्टमॉर्टम, हा हे पोस्टमॉर्टम चालू आहे.
मी तेच म्हणते
पोस्टमॉर्टम आहे.
हा,
तुम्हाला दोनदा आवाज देऊ.
येस, मुर्दा घर.
आणि इथं फ्रीज पडलंय हो.
हा, ते थोडक्यात तुमचे ड्रम म्हणायचे ना सुके?
मी तेच सांगते ना.
हा.
हा, ड्रमच ना तुमचे.
ते कुणाचे पाय आहेत पण
घोडा.
त्याच्या डोक्याला लागले, कोणतरी कुऱ्हाड आणले त्या डोक्यात, बांधवून भांडणं झालेले असते काहीतरी,
ऑपरेशनच.
काय ग?
त्याच्यामुळे मग त्याचं ऑपरेशन.
अरे पण बेशुद्ध न करता ऑपरेशन.